सर्वांना जय भीम. शैक्षणिक पुस्तकं दरवर्षी मोफत देवाण आणि घेवाण आपण हे उपक्रम अभियान गेल्या वर्षापासून राबवत आहोत प्रज्ञा करुणा विहार, देगाव चाळ, नांदेड येथे. शैक्षणिक वर्ष संपल्याच्या नंतर बरेचसे पालक आपल्या विद्यार्थ्यांचे पुस्तकं हे रद्दीमध्ये विकत आहेत. मी त्यांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण ते पुस्तकं न रद्दीमध्ये विकता गरजूवंत व गरीब विद्यार्थ्यांना दान करण्यात यावं, जेणेकरून की गोरगरीब विद्यार्थ्यांना त्यांचा आर्थिक लाभ, आर्थिक भुर्दंडापासून त्यांना लाभ होईल. असं आम्ही गेल्या वर्षभरापासून 2 मे ते 15 जून हा या दरम्यानमध्ये हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. प्रत्येक पालकांना व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की आपण आपले पुस्तकं, शैक्षणिक पुस्तकं इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतचे जे आहेत ते प्रज्ञा करुणा विहार, देगाव चाळ, नांदेड या ठिकाणी जमा करावे. ज्यांना जे आवश्यक आहेत ते पुस्तकं घेऊन जाणे आणि आपले पुस्तकं या ठिकाणी जमा करणे हा उपक्रम आपण राबवत आहोत. या माध्यमातून समाजातील सर्वच घटकातील विद्यार्थ्यांचे पैसे वाचणार आहेत. या माध्यमातून मी पालकांना व विद्यार्थ्यांना पुन्हा आवाहन करतो की आपण या पुस्तक शैक्षणिक देवाण आणि घेवाण उपक्रमामध्ये सहभागी व्हावं. जय भीम, जय भारत.